साईंच्या शिर्डीला जगातील सर्वात सुंदर शहर बनवण्यासाठी Green and Clean Shirdi Foundation यांनी साई समाधी शताब्दी महोत्सवानिमित्त शिर्डी स्वच्छता अभियान राबविले असून स्वच्छ शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत Lioness Club of Shirdi Sai यांच्या सहयोगाने चालवलेल्या या उपक्रमांमध्ये विविध शाळा सहभागी झाल्या. सर्वांमध्ये स्वच्छतेची जाणीव तयार व्हावी म्हणून चालवलेलं हे एक लोक अभियान आहे. सर्वांनीच या अभियानामध्ये एकत्र यावं, सर्वांनी एकमेकांना जोडलं जावं म्हणून चालवलेला हा एक उपक्रम. नुकत्याच पार पडलेल्या शिर्डी स्वच्छता अभियानामध्ये श्री Saibaba Kanya विद्या मंदिर या विद्यालयाला मानाचे गौरवपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. Green and clean Shirdi फाउंडेशनचे अध्यक्ष श्री अजित संपतलाल पारख, सचिव श्री जितेंद्र गणपतराव शेळके तसेच Lioness Club ऑफ शिर्डी साईच्या अध्यक्षा सौ रजनीताई गोंदकर या मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला.
जो लगाओगे पुण्य चारों धाम का शिरडी में ही पाओगे, होगा तुम्हारा।
Green and clean Shirdi आणि त्याचबरोबर Lioness Club व Lions Club शिर्डी यांच्या वतीनं शिर्डी शहरामध्ये एक सुंदर आणि अभिनव असा उपक्रम आयोजित करण्यात आलेला होता. शिर्डी शहरातील सर्व विद्यालयांमध्ये स्वच्छता या विषयावरती वक्तृत्व, निबंध आणि चित्रकला या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या उपक्रमाला तुम्ही अत्यंत उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. कुमारी आर्ने पायल संदीप, इयत्ता 7वी ब, द्वितीय क्रमांकाची विद्यार्थिनी. प्रदान केला जातोय. सुंदर वर्ग, स्वच्छ वर्ग, डिजिटल वर्ग. कालेकर मामा, कंटेरवाड मामा, जेजूरकर मावशी, अव्हाळे मामा आणि मराठे मामा यांच्याकडे प्रदान करावा आणि तो प्रदान केला जात आहे. तुम्हाला अत्यंत आनंद झालेला आहे हे तुमच्या टाळ्यांवरनं या ठिकाणी कळतंय.
सबको समझते वो एक सा, राजा हो या रंक वो, भेद और भाव के मिटा रहे कलंक को, सबको समझते निज संतान, शिरडी के दाता सबसे महान। साई के द्वार हर घड़ी सत्य की बरखा हो रही, झूठे इस जहां।
साईंच्या काळातील लेंडीबाग आपल्याला आठवण करून देते की या शिर्डीला पुन्हा एकदा आपल्याला स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी नक्कीच उपक्रमशील राहावं लागेल. चला तर मग साईंच्या शिर्डीला जगातील सर्वात सुंदर शहर बनविण्यास आपण सर्व एकत्र येऊन या उपक्रमांना मोठ्या संख्येने प्रतिसाद देऊया. अजिंक्यदेव e-प्रक्षेपण, Shirdi sai.